रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र अध्याय पन्नास. नवव्या अध्यायात एका धोब्याने म्लेंछ राजाचे वैभव पाहून आपल्याला तसे वैभव मिळावे अशी प्रार्थना श्री गुरूंजवळ श्रीपाद श्री वल्लभ यांच्याजवळ केली होती व आपले जीवन संपुष्टात आणले होते. तो धोबी पुन्हा जन्माला आला तेव्हा तो बिदरचा बादशहा झाला. तो आनंदात राहत होता. तो जरी यवन होता तरी त्याच्या मनात चांगली वासना होती. तो सर्व जातींना सारखाच दानधर्म करीत असे. त्याच्या घरचे मौलवी त्याला हिंदू धर्माबद्दल द्वेष करण्यास सांगत होते. हिंदू आपले विरोधी आहेत असे समजावून सांगत होते, परंतु तो ऐकत नव्हता. हिंदू निराकार देवाला साकार मानतात आणि जे म्लेंछ त्यांच्या भजनी लागतात ते अधोगतीस जातात असे ते मौलवी त्या राजाला सांगत असत. तुम्ही एकीकडे त्यांची निंदा करता आणि एकीकडे म्हणता की देव सर्वाठायी आहे. म्हणून मी म्हणतो की आपले मत स्थापन करण्यासाठी मी द्वेष का करावा? राजाने मौलवींना अनेक प्रकारे समजावून सांगितले आणि देव ब्राह्मणावर श्रद्धा ठेवून अनेक पुण्यकर्मे केली. अशा तऱ्हेने तो राजा बिदर नगरीत राज्य करीत असता त्याच्या मांडीवर एक मोठा फोड आला. अनेक वैद्य त्यावर उपचार करून गेले, पण तो फोड काही बरा हे होईना. काही केल्या गुण येईना. काही विप्रांनी त्याला सत्पुरुषांची सेवा करण्यास सांगितले व पापविनाशी तीर्थात स्नान करण्याचा उपाय सांगितला. राजाने तिथे जाऊन स्नान केले. तो तेथे त्याला एक यती भेटला. त्या यतीने त्याला सांगितले, राजा, तुला जर सत्पुरुषाचे दर्शन घडले तर तू बरा होशील. त्यासाठी तू गाणगापुरामध्ये जा. तेथे एक संन्यासी महानुभाव राहतात. त्यांच्या दर्शनाने तुझा फोड बरा होईल. तेव्हा राजा गाणगापुरामध्ये गेला. प्रथम म्लेंछ राजाला भिवून लोक श्रीगुरूंचा ठाव ठिकाणा त्याला सांगेनात, पण तो रागावला तेव्हा त्यांनी त्यांना संगमावर पाठविले. संगमावर स्वामी भेटले. त्यांनी त्याला पूर्वजन्मीची आठवण करून दिली. तेव्हा पूर्वजन्मी आपण एक रजक होतो आणि त्या जन्मी एका राजाचे राजवैभव पाहून आपल्यालाही ते मिळावे अशी मनात इच्छा होती, म्हणून या जन्मी आपण राजे झालो आहोत असे त्याला समजले. मागचा जन्म त्याला आठवला. त्याने स्वामींना शरण जाऊन व्याधी बरी करावी अशी विनंती केली. श्री गुरूंनी कृपादृष्टीने पाहताच त्याचा जो फोड होता तो नाहीसा झाला. मग स्वामींनी आपले राजवैभव पाहावे अशी विनंती केली. राजाच्या इच्छेला मान देऊन स्वामींनी त्याच्या राजसदनात जाऊन सर्व परिवाराला दर्शन दिले. राजाने यापुढे मी स्वामींच्या सेवेत राहीन असे म्हटले. तेव्हा मुलावर राज्य सोपवून तू मला श्रीशैल येथे भेट असे सांगून स्वामी गोदावरीत सिंहस्थात स्नान करून गाणगापुरात परत गेले. आणि स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे तो म्लेंछ राजा श्रीशैल पर्वतावर जाऊन त्यांना भेटला. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.